राज्याच्या छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेसाठी जमवलेला डाटा वापरून शेतकऱ्यांच्या खात्यात आता जमा होणार आहेत. तर योजनेच्या अंमलबजावणीसाठी सरकारनं शासकीय यंत्रणेला कामाला लावलंय. तर जिल्ह्यातील प्रत्येक खातेधारक शेतकऱ्याची गाव पातळीवर माहिती गोळा करण्यास आता सुरुवात झाली आहे. ज्या शेतकऱ्यांनी कर्जमाफीसाठी ऑनलाईन माहिती भरली त्यांच्या खात्यात आता लवकरच हे पैसे जमा होणार आहेत. तर कर्जमाफी योजनेमुळे शेतकऱ्यांची ऑनलाईन माहिती सरकारकडे असून शेतकऱ्यांना रांगा लावाव्या लागणार नाहीयेत. हा एक खूप मोठा दिलासा खरं तर शेतकऱ्यांना म्हणावा लागेल.
सरकारच्या महात्मा फुले कर्जमाफी योजनेनुसार 2 लाखांपर्यंतचं शेतकऱ्यांचं कर्ज माफ होईल. कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांना कुठलाही फॉर्म भरण्याची गरज नाहीये. कर्जाचे पैसे थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत.
शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे, कारण शिंदे सरकारनं शेतकऱ्यांना आता आणखीन एक गिफ्ट दिलाय. सततच्या पावसामुळे बाधित झालेल्या पण 65 मिलीमीटरच्या निकषात न बसणाऱ्या राज्यातल्या 6 लाख शेतकऱ्यांना तातडीनं 755 कोटी रुपयांची मदत मंजूर करण्यात आली आहे. या मदतीच्या निकषात बसणाऱ्या 30 लाख शेतकऱ्यांना यापूर्वीच 3600 कोटी रुपयांचं वितरण करण्यात आलेलं आहे. आता आणखीन 6 लाख शेतकऱ्यांना 755 कोटींची मदत मंजूर करण्यात आली आहे. नैसर्गिक आपत्तीमध्ये बाधित आपदग्रस्तांना तातडीनं मदत देण्यासाठी मंत्रिमंडळाच्या उपसमितीची बैठक पार पडली आणि या बैठकीत हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला.
प्रति हेक्टरी 15,000 रुपये धान उत्पादक शेतकरी यांना बोनस जाहीर करण्यात आलेला आहे. विधानसभेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ही घोषणा केलेली आहे. शेतकऱ्यांसाठी या क्षणाची अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी, धान उत्पादकांना प्रति हेक्टरी 15,000 बोनस जाहीर केलेला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी विधानसभेत बोलताना ही घोषणा केलेली आहे. निश्चित शेतकऱ्यांसाठी प्रचंड दिलासादायक बातमी म्हणावी लागेल. 5 लाख शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे. थेट खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत शेतकऱ्यांच्या, त्यामुळे ती एक विशेष बाब असेल. धान उत्पादकांना हा बोनस जाहीर करण्यात आलाय. प्रति हेक्टरी 15,000 रुपये धान उत्पादक शेतकऱ्यांना बोनस जाहीर झालेला आहे.
धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. धान उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 15,000चा बोनस जाहीर करण्यात आलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभेमध्ये ही घोषणा केली आहे. 5 लाखांपेक्षा जास्त शेतकऱ्यांना याचा फायदा होणार असल्याची माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभेमध्ये बोलताना दिली.